युतीची प्रक्रिया सुरू आहे एकीकडं आणि एकीकडं तुमचे सहकारी कार्यकर्ते नाराज असल्याची आता बातमी येत आहे काही नाराज कार्यकर्त्यांनी जिल्हा अध्यक्षांच्या घरापुढे निषेध नोंदवलेला आहे काय सांगा ना आपण मला तुमच्या चॅनेलच्या माध्यमात माहित पडलो मी थोडा उशीर आलो नाता सुटलो तुम्ही आल्यानंतर मला त्याबद्दल विचारावं लागेल की काय झालं काय नाही मला त्याबद्दल काही माहित नाही युतीच्या संदर्भात काय वाटाघाटी झालेल्या आहेत आणि दोन दिवसाचा काय अपडेट आलेलं आहे युती तर शंभर टक्के होणारच आहे पण काय वाद असतात आता ते म्हणजे चालत असतात ते म्हणजे कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं असं काय असतात आणि त्यावर थोडी बस झाली त्याच्यानंतर बसून चार वाजेपर्यंत ते प्रक्रिया चालू झाली आणि आज दुपारपर्यंत युती फायनल होणार अशी चर्चा आहे की कैलास गोरंट्याला नाराज झाले या युतीच्या वाटाघाटी संदर्भात नाही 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 तसं काय नसतो हे बघा तुम्ही लक्षात ठेवा प्रत्येकाला वाटतं आपला उमेदवार आला पाहिजे त्यांना पण वाटतो त्यांना मोला असा घसाघुशी चालत असत त्याला नाराजीने म्हणता येत नाही कारण बरोबर जे सव्वीस लोक आलेले आहेत त्यांच्यात कुठेतरी असं वाटतं की भावना त्यांच्याकडे निर्माण झाली की आपल्याला कुठेतरी न्याय मिळत नाहीये भाजपामध्ये न्याय मिळत नाही बघा सर्वांना खुश करू शकत नाही तुम्ही करू शकत नाही आम्ही करू शकत नाही वरती जे श्रेष्ठी ठरवेल पार्टीचे वरिष्ठ नेता सन्मानिर लोणीकर सन्मान दानवेजी लोणीकरजी नारायण कुचेजी आणि वरती चव्हाण साहेब आणि मुख्यमंत्री जे ठरवेल ते आम्हाला ऐकावंच लागतं एकीकडे तुमच्याबरोबर जे आलेले जे कार्यकर्ते नगरसेवक आहेत माजी नगरसेवक आहेत तुमच्यावर जे विश्वास ठेवून आले ते एकीकडे नाराज आहेत आणि जे जुने भाजपच्या कार्यकर्ते त्यांच्यात सुद्धा नाराजी जर सुरू आहे की आमचं काय होणार हे बघा लोकांना प्रत्येकाला वाटतं की तिकीट पाहिजे कारण आता जे महाराष्ट्र जे भारतीय जनता पार्टीचे लाट चालू आहे त्यामुळे सर्वांना वाटतं की आम्हाला तिकीट भेटलं पाहिजे आणि प्रत्येक लोकांना देऊ शकत नाही ना पैसठ जागा आहेत मग तिथे युती आहे युतीमध्ये मग फॉर्म्युला काय ठरतो त्याप्रमाणे तिकीट वाटप काय काय त्यांच्या भावना आहेत की युती करू नये पण हे बघा ही कार्यकर्त्याची भावना असेल की कोणाची भावना असेल पार्टीचा आदेश प्रत्येकाला पाळावा लागतात आणि भावना ठीक आहे समजू शकतो नंतर शांत पण करू शकतो ना पोचवूयात का आपण भावना म्हणजे म्हणजे वाटागडी चांगली झाली तर पोहोचण्याचं कामच नाही ना आणि मला वाटतं की वाटाघाटी चांगली होईल आज निर्णय होईल बारा वाजेपर्यंत बारा बारा एक दोन वाजून घ्या एकच दिवस राहिलेला आहे आणि अजून हे चक्र सुरूच आहे कधी नक्की एक्झॅक्ट कधी नाही इतर हे बघा आता तुम्हाला सांगू का सत्ता सत्तारूढचे दोन पार्ट्या आहेत तीन आहेत आणि आठवले साहेबांचे चार पार्ट्या आहेत आणि प्रत्येक पार्टीला वाटतं की माझे उमेदवार जास्त निवडून आल्या पाहिजे प्रत्येकाला वाटतो की आम्ही जास्त शेअरिंग पाहिजे असं ते त्यासाठी थोडा होत थोडा विलंब लागतो लागतोय कार्यकर्त्यांचा अंगावर काही जुलैश पदार्थ टाकून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे एवढी नाराजी की युती करू नये नाही मला माहित नाही ते मला काही माहित मी जास्त तुम्ही आले म्हणून उठलो मी रात्री खूप उशीर झाला होता मला आता उठलो